जो अपने पास आते हैं उनका नाम लेने.
अभी वो रिक्शा वाले को निवाड़ के लाए, रिक्शा वाले ने हमारे को बोले, हमारे बहू ने सुसाइड करी. हर रिक्शा वाले हमारे घर- घर टेकड़े पे आए, वहाँ टेकड़े पे हमारे को बोले, उसके दो छोटे छोटे बच्चे, एक चार साल की है, एक पाँच साल की छोकरी है. रिक्शा वाला बोला, मैं उसके नाम पे पचास पचास हजार रुपये बच्चों के नाम पे रखता आणि तुम्हाला कोण अ, अ, ये बोले अ, पुलिस लोग अ, तकलीफ दे रहे क्या, ऐसा कर रहे क्या? आणि कोई तकलीफ दे पुलिस लोग तो हम आए, हम का है. आणि हो गया रिक्शा वाला बाजू को, हमको लेके गए पुलिस ने पकड़ के डाल दिए.
मसला मसला क्या हुआ था?
दाल भात खाने को हुआ.
म- मसला क्या हुआ था?
हमारे बहू ने सुसाइड करी थी, उसने उसका खुद का सुसाइड करी. रिक्शा वाले वहाँ टेकड़े पे आए, एक डेढ़ घंटा वहाँ भाषण करे. सब लोगों ने बोले कि उस दिन हमारे यहाँ उर्स था, सब हमारे मोहल्ले के लोग जमा हो गए. हमारे मोहल्ले के लोगों ने बोले, ऐसा ऐसा वो बाई ने सुसाइड करी बोले, उसमें वो सास का कुछ नहीं, मर्द का कुछ नहीं. सास सुबह से छह बजे भाजी बेचने को जाती तो नौ बजे घर पे आती. फिर रिक्शा वाले ने वो आए, हमारे घर पे आए रिक्शा वाले, वो बच्चों को उठा के लिए बोले, जाना बोले, तुम फिक्र मत करो, कुछ तुमको आगे आएंगे तो मैं बच्चों को ये करता. तो, तो एवढ्यांच्या समोर रिक्शा वाले क्या बोले, मैं वो दोनों बच्चों के नाम पे बोले पचास पचास हजार रुपये रखूंगा बोले, दोनों भी लड़की है. अब जब से वो रिक्शा वाला भी गायब है, सब गायब. अब क्या बोलने का, किसको देने का वोट बोलो, अब तुम बोलो मेरे को किसको वोट दे.
ए, ए, ए कब मसला हुआ था?
ये अभी निवड़ने को आए थे रिक्शा वाले, अभी ये उर्स नहीं था क्या अभी हमारा, अभी नौ द- द- नौवा महीना चालू है वो बात को.
हाँ. हाँ.
वहां के रिक्शा वाले ने बोले, दो एक छह चार साल की छोकरी है और एक छह साल की है. तो रिक्शा वाले ने उनको गोदी में लिए उठा के हमारे घर पे भी आए, बोले तुम्हाला कोणी बोले अं, पोलीस लोक तकलीफ देता का मावशी? म्हटलं नाही अजूनपर्यंत. असं बोलले. त्याच्यानंतर मी अविनाश कर्डिलेच्या इथं गेले, दोन दिवसांनी लगेच पोलीस आले, आम्हाला दोघांना उचलून टाकलं. आणि काय आया रिक्षावाला नहीं आया, कुछ नहीं आया, बोले पचास हजार रखेंगे, ये रखेंगे, वो रखेंगे.
म्हणजे रिक्षावाल्याकडून झालं होतं.
पचास बीस हो, दोन पुरी आहे.
अच्छा.
आणि काय त्यांचं घेऊन बसला तुम्ही? म्हणजे सत्य ते प- आम्हाला न्यूज आम्हाला काही हा सत्य आम्ही अ, ला- सत्याला घाबरणार नाही आम्ही बोलायला.
नाही, म्हणून तर आपण बोललं पाहिजे. तुम्ही म- मग चांगले लोकांना निवडून. हा.
जे सत्य आहे आम्ही ते बोलणारच.
हा.
त्यांनी शब्द दिला एवढ्या माणसांमध्ये तिथं टेकड्यावरती उभं राहून आमच्या अ, क- याच्यामध्ये अ, अ, क- क- क्या उसका नाम आपले मंगळवार पेठमध्ये, मंगळवार पेठमध्ये सकादरीच्या दर्गावरती गेले, सकादरीच्या दर्ग्यावरून इकडं आले.
हा.
गैबीची पीरची तिथं दर्गा आहे, त्या दर्ग्यापाशी त्यांनी भाषण केलं, तिथं ते ते सगळं सांगितलं. ते बोले जाऊन दे, त्यांचं तुम्हाला कोणी त्रास देत का?
म्हणजे मृत्यू रिक्षाने झाला होता आणि सांगितलं काय?
मूर्ती रिक्षाने नाही झाला, आमच्या सुनानी सुसाट केलं सुनबाईनी.
मग सोनबाईनी. हा.
त्याच्यानंतर रिक्षावाले आमच्या घरी आले, आम्हाला भेटले. जाऊन दे, तिचे बोले दोन लेकरं आहे बोले, एक चार वर्षाची मुलगी, एक सहा वर्षाची मुलगी आहे. मावशी जाऊन दे, काय काळजी करू नका, आता ते झालं ते झालं, तुम्हाला कोणी पोलीसवाले तकलीफ देतात का? म्हटलं नाही. दोन दिवस पोलिसवाले काय माहितले नाही. दोन दिवसानंतर पोलिसांनी आम्हाला नेलं. मग त्याच्यानंतर ते रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग काय निघाले आमचं त्याच्यामध्ये काय निघालं नाही, त्यांनी आम्हाला सोडून दिलं पोलिसांनी. तर रिक्षावाले काय म्हटले ते, त्या पोरींच्या नावावरती मी पन्नास पन्नास हजार रुपये ठेवीन, बारकीच्या नावावरती पन्नास हजार ठेवीन आणि मोठीच्या नावावरती पन्नास हजार ठेवीन, मी त्यांच्यासाठी करतो बोले. असं सगळ्या मोहल्लेवाल्यांसमोर त्यांनी शब्द दिला. त्यांनी काय ठेवले बी नाही आणि तेव्हापासून ते काय आले बी नाही.
आता ही आपली नगर परिषदेची निवडणूक होते, तुमचा प्रभाग क्रमांक किती आहे?
आमचं मंगळवार पेठ.
मंगळवार पेठ.
हो, मंगळवार पेठ हलवाई गल्ली नाही का, त्या हलवाई गल्लीची टर्न वरती आम्ही.
हा, खालच्या बाजूला.
हा, खालच्या बाजूला.
हा, तिथून कोण कोण उभं आहे?
आता तिथून ते आकिब आहे, अजून कोण आहे काय माहिती.
आकिब इनामदार.
इनामदार आकिब नाही का, ते म्हणतात असे इनामदार आकिब आहे, सलमा.
हा, अजून? हा हा हा.
ते आता ते कोण आहे आता ते नाही माहिती, पण ती सकाळी सलमा सांगत होती मला का भाभी मी वोटिंगला उभी आहे, मला वोटिंग करा असं तसं.
हा
त्या त्या वेळाने आता आहे एवढं काय मला त्याचं काय एवढं माहिती नाही.
हा हा
मी सकाळी सहा वाजता आले, संध्याकाळी सात आहे असं आहे.
हा हा. बरं, आता ही निवडणूक होतीये, नगराध्यक्ष पदासाठी अनेक उमेदवार उभे आहेत. कारण की नगराध्यक्ष पद हे जनतेतून आहे. सगळे शहरातले जे काही मतदार आहेत ना, ते मतदान करणार तेव्हा ते निवडून येणार.
हा,
तुमच्यापर्यंत कोणी आलं होतं का नगराध्यक्ष पदाचे उमेदवार?
कोणी आलं नाही अजून, अजून कोणी नाही आलेले आमच्यापर्यंत तरी.
नाही आलं. हा, हा.
इकडे बी कोणी बाजारात नाही आलं अजून.
बरं, माहितीये का कोण कोण उभं राहिले?
आता ते बी आम्हाला माहिती नाही कोण उभं राहिलं तर. आम्ही इथं आलेलो आहे, आम्हाला काय माहिती नाही. पण ती त्या भागाने कोण राहिलं, ह्या भागाने कोण राहिलं एवढं काय आम्हाला माहिती नाही. कारण आम्ही सकाळी येतो सहा वाजता, संध्याकाळी नऊ वाजता घरी जातो. आणि त्या भागात जर आले असेल तर ते आपल्याला माहिती नाही. आमच्या पाठीमागे जर आले असतील तर, पण आम्ही तवर घरी आहे तवर कोण नव्हतो तिथं.
हा, हा. आता तुम्हाला मी ऑप्शन सांगतो. आपले पापा शेठ खोत माहिती आहे तुम्हाला? त्यांची सुनबाई स्नेहल खोत उभी आहे.
हो, आम्हाला त्यांची प्रचार आलती इथं.
आणि हा, आणि मपा काजळे, त्यांची पत्नी सुजाताताई काजळे.
हा, बाप्पा काजळेची पण आले प्रचार.
सु
बाप्पा काजळे एक नंबर माणूस आहे.
हा,
कुणी का काही म्हणू, मी म्हणते मी मनापासून ते आम्हाला काय त्यांनी काय बिचाऱ्यांनी हे नाही केलं, आम्ही काय त्यांना नाही केलं, पण तो माणूस चांगला आहे, आमच्यासाठी चांगला आहे.
हा, हा, हा. काय काय केलं त्यांनी काम?
ते जे बी केलं आमच्या मनात येते, आम्ही सांगून दाखवणार नाही, याच्यावरती सगळं उघड होतं.
<laughs> हा.
ते चांगला माणूस आहे.
हा. मग आता त्यांनी पत्नीला उभं केलंय, कस काय लोक साथ देतील का नाही देतील?
हा, का नाही देणार? अशा चांगल्या माणसाला साथ द्यायलाच पाहिजे ना. हे असे खोटाडे माणसं येतात आणि काय बी आम्हाला खोटं शासन देऊन जातात.
हा हा
मग सत्य माणसाला आम्हाला धरावं पाहिजे ना.
हा
कधीतरी तो वेळेला पळणार तो माणूस आमच्यासाठी.
हा हा.
आम्हाला दुःख आलं सुख आलं त्या माणसाला जर फोन केला ना, तो माणूस पटकनी पळतोय, धावतोय.
पण निवडून आल्यानंतर नाही आले तुमच्या का मग?
येतात येतात, आम्हाला तेवढा भरोसा आहे त्या माणसावरती.
आहे.
हो, मग आम्हाला तेवढा भरोसा आहे त्या माणसाला. येतातच ते. आम्हाला रस्त्याने दिलं चाललं ना तरी तो माणूस आम्हाला हात करीन, नमस्कार करीन. आम्ही त्याच्या लायकीचे पण नाही, पण तरी पण तो माणूस आम्हाला इज्जत देतोय, माणूस की परमाने.
माणूस. हा, हा. आता तुम्हाला एक शेवटचा प्रश्न.
हा,
तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने आपल्या भावना व्यक्त केल्या, मत व्यक्त केलं आणि ते केलंच पाहिजे. आपण जर आज बोललो नाही तर मग चुकीचं कोणतरी निवडून येणे आणि मग परत यायचा नाही यायचा आपल्याला काही गॅरंटी नाही.
केलंच पाहिजे मग. हा, मग ते चुकीचे आलेले चुकीचे काही काम करतात नाही ते. ते अजून फक्त निवडणुकीपुरतं बाबा दादा करतात. मग तुम्ही कोण आणि आम्ही कोण? आणि बाप्पा काजळ असं माणूस रस्त्याने जर चाललो ना आम्ही तरी कसे बाबी काय ते बिचारे काही आम्हाला देऊ नाही देऊ, आमचा त्याचा प्रश्न नाही. पण तो माणूस असा माणसाला आपल्या लेवलच समजतो.
हा.
तो असं नाही का हे गरीब आहे, हे अमीर आहे, हे शेत आहे आणि हे हे असं तो म्हणत नाही.
हा.
असे
आता अं, लोकांनी मतदान करताना त्या व्यक्तीला पाहावं, त्याचा पक्ष पाहायचा की त्यांनी केलेली विकास कामं पाहिजे, या तीन पैकी काय पाहिलं पाहिजे?
क- काय हे सगळे पाहिजे ना आपल्याला त्याचं गुण.
नाही नाही, उमेदवाराला फक्त पाहून मतदान करायचं, त्याचा पक्ष बघायचा, तो कोणत्या पक्षातून येते, की त्यांनी केलेली विकास कामं बघायची.
हा. हा. त्याचे विकास कामं बघायची.
विकास कामं, बाकी काय घेणं देणं नाही.
हा. बाकी काय घेणार नाही आपल्याला.
हा.
त्याचं बोलणं चांगलं पाहिजे, त्याची लफ्ज चांगलं पाहिजे, तो माणुसकीला माणूस चांगला पाहिजे, वेळेला धावायला पाहिजे, का आपल्याला काय अडचण आली तर पटकन यायला पाहिजे, त्याला म्हणतात माणूस.
तुमची दुवा कोणाबरोबर?
आमची दुवा आता मी सांगत तुम्हाला ते.
<laughs> खर तर अं, खूप सुज्ञ नागरिक आहेत शहरातले, अं, व्यापार करतायत, त्यांच्याशी आपण बोलूयात. नमस्कार दादा, नाव काय?
नमस्कार, सय्यद.
सय्यद.
हा.
किती वर्षापासून व्यापार करताय?
आम्ही इकडे वीस वर्षापासून.
वीस वर्षापासून.
वीस वर्ष.
काय बाजारभाव भेटतो का चांगला?
बाजार कसला मालाला इकडे काय आमची व्यवस्था नाही बसायची, काय नाही, रस्त्यावर बसले.
हा हा.
इकडे घाण बिन खूप पडलेली, व्यवस्थित नाही काय माग सगळी.
कुठे आहे गाण? हा का?
हा, व्यवस्था साफसफाई नाही, काय नाही.
मग मागणी केली का नाही नगरपालिकेकडे?
मागणी केली, ते म्हणता "ये गाडी येणार येणार म्हणता आणि येतच नाही गाडी.
हा हा हा. मग अ, तुमचा प्रभाग कितवा आहे?
आता काय सांगा. आमचा नऊ नंबर प्रभाग.
हा हा हा. नऊ आहे का?
हा.
कोण कोण उभं आहे तिकडून?
तिकडे एवढं सांगता नाही ना, आम्ही दिवसभर इकडे बसलेलो.
हा, बरं, नगराध्यक्ष पदासाठी कोण कोण उभं आहे?
आता ते बाप्पा काजळे अजून कोण आहे काय माहिती, एवढे लोक हे बघा.
हा हा. अजून कोण नाव आठवतात का?
नाही, काय नाही.
तर मी सांगतो, मपा काजळेंची पत्नी सुजाताताई काजळे, बापा शेठ खोत यांची सूनबाई स्नेहलताई खोत, सुनील मेहर यांची पत्नी कांचनताई मेहर या पण उभ्या आहेत. आणि बाकीचे पण आहेत, मला वाटतं शेटे मॅडम पण उभे आहेत नगर परिषदेच्या अध्यक्ष पदासाठी.
चाळीस रुपये किलो.
हा हा, बाजार बाजार चांगला स्ट्रॉंग आहे. आता कोण कोण आले होते?
तर त्यांची आता इकडे तर कोण अजून कोणच नाही आला आतापर्यंत, कोण आला नाही इकडे बघायला आम्हाला.
जी नावं घेतली, कोण आलं तुमच्यापर्यंत? हा हा हा. बरं, जर आले तर तुम्ही मतदान कोणाला करणार?
आता मतदान जे आम्हाला चांगली सुरक्षा देणार त्याला मतदान करणार.
हा का?
मांडे बिंडी बांधायला पाहिजे, काही रस्त्यावर बसले येडे सारखे.
हे. काय काय विश्वास वाटतो, कोण आपली कामं करू शकतं?
आता ज्यांनी काम केलं त्याला मत देणार आम्ही.
हा. कोणी काम केलं?
काम केल्यावर आतापर्यंत सगळ्यांचे आश्वासन दिलं, कोणी काम काय केलं नाही. उलट म्हटलं तू नुसकून दिलं आम्हाला इकडे.
हा काय?
हा, जा पुढे पुढे जायचे.
बरं, ताई आहे माझ्यासोबत. ताई राम राम, नाव काय
तीस रुपये
वाणी.
आणि गाव कोणतं?
गोळेगाव.
गोळेगाव.
सात सौ आठ सौ रुपये कॅरेट हो गया.
इकडे जुन्नरला बाजारला कधीपासून येतात?
आमचा धंदा तिथे आहे जुन्नरमध्ये.
मग राहायला
खालचा मावडा.
खालचा माळीवाडा. मतदान कुठे आहे तुम्हाला?
गोळेगावला.
गोळेगावला.
नहीं, तीस रुपये.
म्हणजे इकडे जुन्नर नगर परिषदेमध्ये नाही का?
आहे ना पोरांचे, दोघांचे, सुनाचं आणि त्यांचं आहे.
पोरांचं आहे. आता ही निवडणूक लागलेली आहे जुन्नर नगर परिषदेची, तर अं, कोण कोण उभे आहे माहिती का?
आमच्या आईमध्ये बाबा काय अं, दोघं तिघ जण आहे एवढं माहिती आहे.
काय नाव आहे त्यांचं?
मेर अं, भारती मेहर आणि आणखी ताजने कोण काय आहे.
नगराध्यक्ष पदासाठी अं, सुजाताताई काजळे, त्याच्यानंतर स्नेहलताई खोत, अं, शेटे मॅडम पण आहेत आणि कांचनताई मेहर पण आहेत, बाकीचे पण आहेत, पण तुमच्यापर्यंत कोण आले?
आमच्यापर्यंत कोण ताजने आलते आणि ते बार हे देवराम मेहराची बायको बार तो दोघ जण आलते आमच्या घरी.
हा हा हा. तुमच्याकडे काय काय विकास कामं झालेत, काय काय बाकी राहिलं?
ते आपल्याला नाही सांगता येत आम्ही
अहो म्हणजे रस्ते झाले का, पाण्याची सुविधा झाल्या का, सभागृह काय कॉन्क्रिटीकरण का डांबरी?
हा रस्ते झालेत आमच्या इथं. काँग्रेस.
कॉन्क्रिटीकरण आहे. कोणी केलं?
ते नाही सांगता यायचं. आम्ही चार वर्ष झाली इथं राहायला आले, गोळेगावचे आहे आम्ही.
हा का?